<babaidak -alyak> <है>। सांगाल <uses gusta> <Punchiso> <open> या ठिकाणी महाविकास आघाडीच्या दुर्भिमधून त्या ठिकाणी भाजपचा किल्ला वगैरे काही नाही गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी अमित शहा आणि त्यांचे या भागातले चेले चपाटे यांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून लोकांना अमिष दाखव लोकांना भ्रमित करू तिथे विजय मिळवला आहे नक्की पण संपूर्ण देशामधलं वातावरण महाराष्ट्रात आहे संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदललं आणि बदलताना मला दिसत आहे नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात भुलणार नाही आपण पाहिला असेल महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही सभा झाली कधी संपली कधी मोदी परत गेले कधी हे कोणालाच कळत नाही मोदी येतात कधी मोदी जातात कधी मोदींचं जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात की हवा पूर्णपणे संपलेली आहे या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खान्देच म्हणाल तर जळगाव असेल रावेर असेल नंदुरबार असेल धुळे असेल दिंडोरी असेल नाशिक असेल या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील हे मला स्पष्ट दिसतं उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं आहे मी संयमाने बोलतो असं म्हणतोय उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे असं म्हणतोय कोण एकनाथ शिंदे पूजाची निवडणूक झाली की एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व या महाराष्ट्रातून संपलेलं असतो